स्वराज्यनगर येथील सेंट्रल बँकेच्या ATMमध्ये लोखंडी पट्टी लावून ग्राहकांना हजारोचा गंडा घालण्यात आला. सदर घटना आज बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. अज्ञात व्यक्तींनी हा प्रकार केल्यामुळे ग्राहकांना हजारोचा गंडा घालण्यात आला आहे. स्वराज्यनगरमध्ये सेंट्रल बँकेचे ATM असून या ATMमध्ये ग्राहकांनी पैसे काढण्याच्या ठिकाणी अमाऊंट बाहेर काढले जाते, मात्र पैसे बाहेर येणाऱ्या ठिकाणी पट्टी लावण्यात आली आहे. मात्र या पट्टीमुळे ग्राहकांना वाटते ATMमध्ये पैसे नाहीत म्हणून ग्राहक निघून जातात आणि ATM लावणारा हा पाठीमागून येऊन नंतर पट्टी काढून पैसे घेऊन जातो. असा हा प्रकार गेली अनेक दिवसापासून सुरू असून हजारो रुपयांचा गंडा हा ग्राहकांना लागला आहे. मात्र ही घटना आज दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली असून ग्राहकांनी त्या ठिकाणी येऊन तपासून पाहिल्यानंतर यामध्ये लोखंडी पैसे निघते त्या ठिकाणाहून लोखंडी पट्टी ग्राहकांनी बाहेर काढली. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून तात्काळ नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली.